भाजपा नेत्यांच्या अटकेसंदर्भातील वक्तव्य सत्य आहे. मविआने तुरुंगात टाकण्याची सुपारी दिली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मविआवरती निशाणा साधलाय.
मला अटक करण्याच्या संदर्भात आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे. याचा सगळा प्रयत्न झाला. त्यांनी तर एकच इन्सिडंट सांगितला, असे 4 इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं. परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि <clears throat> त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही सीबीआयला दिले. आजही आमच्याजवळ अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत.
भाजपा नेत्यांच्या अटकेसंदर्भातील वक्तव्य सत्य आहे असं फडणवीस यांनी म्हटलंय. तर मविआने तुरुंगात टाकण्याची सुपारी दिली होती असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मविआवरती निशाणा साधलाय. दरम्यान नितेश राणे यांनी काय म्हटलंय पाहूयात.
तुझा बुरखा फाडण्याचं, तुझा आणि तुझ्या मालकाचा बुरखा फाडण्याचं काम हे परमवीर सिंग आणि सचिन वाझे आता करतायत. आणि मी तो बोलतो, ही फक्त सुरुवातच असेल, हे फक्त 10% असेल. 90% जेव्हा बाहेर येईल तेव्हा मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राची जनता ह्यांना चपला मारेल.